तुमच्यासुद्धा पोटाचा फॅट वाढला आहे का? तर चला या व्हिडिओमध्ये बघत राहा. हे हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. फॅट कसं कमी करायचा आणि कसं काय खायचं आणि कधी कमी होईल, तर बघूया पुढे. व्हिडिओमध्ये बनवून राहा, स्किप नका करू. तुम्हाला अशीच एक नवीन नवीन माहिती मी प्रोव्हाइड करत जाईन. व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळेल.
हाय गाईज, मी विशाल समुद्राव तुमचं स्वागत करतोय व्ही एस फिटनेस चॅनलमध्ये. आणि तुम्ही बघताय आज दिवस अकरावा, नाईन्टीन डेजमधला हा डे इलेवन.
मारल्यामुळं आपल्या बॉडीमध्ये ना पूर्ण एक हाय इंटेन्सिटीचा वर्कआउट आहे आणि त्यानुसार आपल्याला बॉडी एकदम कमी श्वासामध्ये जास्त काम करण्याची क्षमता म्हणजे शंभर मीटरमध्ये असते.
हा खूप मस्त वातावरण आहे बघा. या दिवशी आज आपण एक गोष्ट शिकणार आहोत की आपण रनिंग करते वेळेस खूप महत्त्वाची गोष्टी काय शिकणार आहोत मी तुम्हाला व्हिडिओच्या आतमध्ये सांगणार आहे.
त्यामुळे आपण शंभर मीटर करणे खूप गरजेचं असतं. शंभर मीटर केल्यामुळे आपले जे स्नायू असतात, हाडाची ताकद वाढते.
आणि आजचा दिवस हा खूप भारी आहे बघा. इकडे सूर्यसुद्धा ते बघू शकता तुम्ही, एक नंबर वातावरण आहे. आणि बघू शकता बीचवर गर्दीसुद्धा आहे आज. आणि या गर्दीमध्ये आपण वर्कआउट करणार आहोत, मजबूत वर्कआउट. आणि याचनुसार आपण तुम्हाला मी अनेक चांगल्या गोष्टी सांगणार आहेत. आता आपण रनिंग करते वेळेस खूप महत्त्वाची गोष्ट असते, ती सुद्धा सांगणार आहे. तर बनव व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघा की तुम्हाला लक्षात येईल की ते गोष्टी काय आहेत आणि त्या गोष्टी काय केल्या पाहिजे आणि कशा केल्या पाहिजे. मी तुम्हाला नक्की चांगला सांगेन, चांगला सल्ला देईन आणि ते तुमच्या आयुष्यामध्ये ते गोष्टी आणल्यावर तुम्हाला खरंच फायदा होईल. तर बघू शकता तुम्ही, आता आपण करतोय आता वर्कआउट स्टार्ट. वर्कआउटच्या शेवटी तुम्हाला ते महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे मी, तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका करू आणि लाईक करा. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, तुमच्या मित्राला फॉरवर्ड करा आणि सबस्क्राईब करा, फॉलोचं बटन दाबा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या फायद्यासाठी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर चला गाईज, भेटूया आपण पुढे व्हिडिओमध्ये.
गाईज, अशा प्रकारे आपण केलो आहे रनिंगच्या अगोदरचा वॉर्मअप. थोडा आपण वॉर्मअप करून घेणार आहोत आणि वॉर्मअप झाल्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपण बघणार आहोत शंभर मीटरसाठी शंभर मीटर आपण का घेतलं पाहिजे आणि शंभर मीटरसाठी आपण काय घ्यायला पाहिजे की आपलं शंभर मीटर चांगलं व्हायला पाहिजे. तर या दोन गोष्टी आपण खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्यासोबत आपण शंभर मीटर घेतल्यावर काळजी कुठल्या याची घ्यायची हे सुद्धा बघणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण रनिंगच्या अगोदरचा पहिले आता वॉर्मअप करून घेत आहोत आणि आपलं नॉर्मली वॉर्मअप अशा प्रकारे आता संपत आला आहे. आणि वॉर्मअप संपल्यानंतर तर आपण पहिले तर पंचवीस मिनटं नॉर्मल रनिंग मारून घेणार आहोत. तुम्हाला पंचवीस मिनटं घ्या, थोडे कमी घ्या, थोडे जास्त घ्या, जमेल, पण घ्या, रनिंग घ्या, कारण बॉडी गरम करणं खूप महत्त्वाचं आहे. शंभर मीटरच्या अगोदर थोडी तरी आपल्याला रनिंग करते रनिंग करायची किंवा स्नायू गरम करायची प्रॅक्टिस असलीच पाहिजे. मग नंतर त्यानंतर पूर्ण आपण बॉडीची वॉर्मअप करून घेणार आहोत. जे काही आपण डेली सर करतोच आहे, तरी आज तरी आजसुद्धा सांगतो तुम्हाला की वॉर्मअप करून घ्यायचं आहे. वॉर्मअप करून घेतल्यानंतर आपण घेणार आहोत तुम्ही बघत आहात व्हिडिओमध्ये की आपण वॉर्मअप कसं करतोय, कुठल्या पद्धतीने करतोय. हे वॉर्मअप केल्यानंतर तुमची बॉडी पूर्ण होते. आता आपण करतोय शंभर मीटरचे तीन स्प्रिंट. स्प्रिंट मारल्यानंतर आपल्या बॉडीमध्ये काय पूर्ण एक बॉडी फुल गरम होते. फुल गरम झाल्यानंतर आपल्याला फायदा होतो आणि आपण हायने वगैरे मारतो. स्टँडिंग फ्रंट लेग रेजेस मारतोय. नंतर आपण घेणार आहोत बॅक किक किक्स. नंतर तुम्ही लेंजेस मारून घ्या. लेंजेस मारल्यानंतर तुम्ही बेंडकुळी उडी मारू शकता. आपल्या गावठी भाषेमध्ये बेंडकुळी उडी म्हणतात. नंतर वॉकिंग करू शकतो. तर आपला बॉडीचा मेन वर्कआउट चालू आहे, ते म्हणजे आपण पुशअप. आणि यानंतर आपली शंभर मीटर मारल्यामुळं आपल्या बॉडीमध्ये ना पूर्ण एक हाय इंटेन्सिटीचा वर्कआउट आहे आणि त्यानुसार आपण बॉडी एकदम कमी श्वासामध्ये जास्त काम करण्याची क्षमता म्हणजे शंभर मीटरमध्ये असते. त्यामुळे आपण शंभर मीटर करणे खूप गरजेचं असतं. शंभर मीटर केल्यामुळे आपले जे स्नायू असतात, हाडाची ताकद वाढते, पूर्णपणे मजबूती वाढते आणि त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये चपळता ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. चपळतासुद्धा शंभर मीटरनं आपल्या शरीरामध्ये वाढते. एवढाच स्नायूचा वर्कआउट झाल्यानंतर आपल्याला शंभर मीटरचे काय आपले फायदे आहेत ते तुम्ही शंभर मीटर शंभर टक्के मारत जावा. सुरुवातीला शंभर नाही जमणार, तीस तीस मीटरचे तुम्ही तर स्प्रिंट घ्या. आणि आज तुम्ही बघू शकता आपलं वॉर्मअपसुद्धा आणि स्ट्रेचिंगसुद्धा झालेली आहे आजच्या तारखेतली. तर आपण भेटूया असंच आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर अशाच नवीन नवीन फिटनेस ट्रिकसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद गाईस.